हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. या अगोदरच्या कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की सध्या आता आम्ही कोठे आलो आहोत, आणि जरी पाहिलं नसेल तर या अगोदरचा ब्लॉग नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आजचा ब्लॉगसुद्धा खरंच खूप छान आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहत राहा.
शूटिंग चालू आहे तुमचं <laughs> ब्लॉग मध्ये.
स्टॉल दोन आहे तिथे आपली.
आहेत का? इकडं होतं बहुतेक बरं का. हे काय?
ते पाच साडेपाच वाजणार, अजून वेळ आहे भरपूर. एवढं घाई गडबड करू नका. शेतकरी समूह खरसुंडी.
या आता आत ये. आता बनव,
नाचणीचं पौष्टिक आंबील.
आता बनव.
हम्म आंबील का? होय.
बसा की टेबलवर बसा, खुर्चीवर
ठीक आहे,
चप्पल काढू दे थांबा.
आत या.
आयो सॉरी बरं का.
बसा. तुम्हाला इकडं पाठवू.
आहेत की पलीकडे. अण्णांचे पण औषध घ्यायची होती, मग इकडं आलो होतो.
पुढं बस
बसते की. बसा की हो तुम्ही. ओ तुम्ही बसा.
बस रे बाया, पुढं बस.
हाय, आत या या.
ये. कोण यायचं?
कोण नाही, आम्ही तिघ आलोय.
नऊ माग कोण?
नाही कुठे आले का? ओ या की आत.
हा उशाल.
तर हे उषाताईने आणले लक्ष्मण फळ.
हा, नाही तर दोन तुकडे लागणी आणले ते लावायचे लागणे.
नाही, त्याचं रोप असले तर घेऊन जावा बाई.
नाही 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 रोप नसते.
रोप आहेत की ऊसाचे पण.
हं. नाही ऊसाचं नाही, हे लक्ष्मण फळाचं हो. हम्म.
मी जास्त खात नाही.
ही लक्ष्मण फळ आहे.
हम्म. आम्ही आता आंबील पिलोय, मग चालतंय का?
आहे का?
बघा की टेस्ट हो.
वास येतो.
घ्या ईश्वर, थोडी टेस्ट बघ.
आबा ह्याच्यावर टाकते अननस वाले.
चांगलं लागतंय का? नाही आंबट आहे काय?
पायनॅपल वाणी.
पायनॅपल, पपई आणि
थोडं चाकून बघ नुसतं बाई.
अरे काय हिला काळजीच नाही, भजी ठेवू की वर
सीताफळ. वशा का बशा
आंबट लागतंय.
होऊन जाय.
मी
प्लेटमध्ये भरून द्या.
मला नको, मला तसलं नको.
पहिल्यांदाच खाल्लंय बरं का, पहिल्यांदाच.
हा.
घ्या की म्हणजे टेस्ट बघा.
समारोप म्हणणार आणि मग
घे की मग हे.
नको बस मी येत. असं
काय नाही, बाजरीच केलं का आमच्या बाजरी कॅन्डी
खरसुंडीचं ती बोर्ड आहे त्याचं घेतलं की.
इथे आल्या आल्या आम्हाला आंबील आणि गरमागरम भजे खायला दिलेत पहा.
छान झालेत,
भजी चांगली करते.
चांगले छान झाले टेस्ट.
इथे आल्या आल्या अगोदर नाचणीचं पौष्टिक असं आंबील प्यायला भेटलं आणि त्यानंतर गरमागरम भजे. आम्ही अगोदर नकोच म्हणत होतो, पण खूप आग्रहाने आणि प्रेमाने त्यांनी आम्हाला खायलाच लावलं.
ही बाजरी कसली सेंद्रिय काय?
हा, सेंद्रिय
हे राहू द्या का?
हा हा
बाजरी आहे. आधी काय केलंय तर दीड महिना बाजरी करायच्या आधी हिरवळीचे खत ताक गाळ केला होता. ते फुलोरत आल्यावर ते ताक गाडला आणि मग त्यात रोटर मारून बाजरी केली. आणि ह्या बाजरीला आम्ही निमार्क आणि दशपर्णार्काची फवारणी केली. ही जास्त त्यामुळे पौष्टिक झाल्या आणि ह्याचा बी आहे ती नाही ते दाणेदार झाले. आणि दुसरी गोष्ट, ही आपण चेकला पाठवले होते कुठं प्रयोगशाळेत पुण्याला. आणि हे काही रिपोर्ट आहे, ह्याच्यावर आपल्या सगळ्यात जास्त कंटेंट आहे इतर बाजरीपेक्षा. आणि ही इतर बाजरीपेक्षा जास्त पौष्टिक आणि हे चवीला बाजरी.
हे सांगा मॅडम.
आणि बाजरीचं पीठ पण आम्ही कृषी प्रदर्शनमध्ये आणले. तिकडच्या बाजूला बाजरीची भाकरी, पुन्हा बा त्याच बाजरीचं मिक्स ही केलेलं धपाटी वगैरे केले. आवळा सुपारी आणि कॅन्डी आणली आहे, त्याचं स्टिकर जरा झालं
हं, हं. हं, हं. बघू. बघू. आवळा कॅन्डी आवळा द्या की बाबू.
संपलंय.
हा हा हा
म्हणजे आवळा पावडरच आता शिल्लक आहे, आवळा सुपारी आणि एवढी कॅन्डी.
हा हा. म्हणजे तुम्ही घरी बनवताय?
हा, पुन्हा मोर आवळा पण बनवते.
हा हा.
आवळा ज्या
तर ही आवळा सुपारी, नंतर आवळा पावडर, आवळा कॅन्डी हे सगळं घरगुती बनवलेलं आहे, घरी बनवलेलं आहे का नाही?
मोर आवळा आणि जाम पण आहे, घरी आहे, आता संपलंय.
हा, म्हणजे आवळ्याचे ब बरेचसे पदार्थ ह्या घरी बनवतात. आणि ही पहा अं, बाजरी, अं, विषमुक्त सेंद्रिय बाजरी आहे. आणि इथं ऍड्रेस पण दिलाय. अं, मी तुम्हाला याचा फोटो, हा तेच की इथं ऍड्रेस पण आहे, जरी कोणाला पाहिजे असेल तर.
हरित क्रांती महिला शेतकरी समूह.
नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
हा, या नंबरवर हा आहे की.
फोन नंबर आहे ना?
नंतर बाजरीचं पीठ आहे का हे?
हा तयार.
बाजरीचं तयार पीठ. नंतर इकडं बाजरीच्या भाकरी, एकदम पातळ अशा
हो का?
काय
बाजरीच्या भाकरी, एकदम कडक बाजरीच्याच आहेत ना मामी?
हे जे आवड
ती दुपारीच यायला कळतो.
नमस्कार, मी हरित क्रांती महिला शेतकरी समूहातील सदस्य बोलते. आमच्या पंधरा महिलांनी आम्ही बाजरी हे पीक सेंद्रिय बाजरी म्हणून उत्पादन घेतलेले आहे. या सेंद्रिय बाजरीपासून पौष यात्रेत खरसुंडी येथे आम्ही या बाजरीची भाकरी, दही, खरडा आणि पिठलं याचा मेनू करणार आहे. ज्या भाविकांना याची गरज आहे त्यांनी खालील नंबरवर ऑर्डर द्यायची आहे.
काळे ते तुम्हाला चांगल्या करायला मॅडम नाही याचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी घ्यावा.
इथं ऍड्रेस दिलाय, या ऍड्रेस वरती पण आणि फोन नंबर पण आहे, इथं कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
कशी आहे बाजरी?
आणि हे अं, तयार बाजरीचं पीठ पण भेटते.
सेंद्रियच आहे ना? हेच आहे ना सेम?
हा, हे सेंद्रिय ह्याच आहे ते.
हा, ह्याच ह्याच पीठ इथं आहे आणि त्या साईडला भाकरी करते.
हा, ह्याचंच पीठ आहे.
नमस्कार.
तिकडे पलीकडे काय?
भाकरी, पिठलं,
अच्छा अच्छा.
हा, आणि अं, बाजरीचं तयार पीठ अं, यांच्याकडे भेटेल.
दही, खरडा
नमस्कार, हरित क्रांती गटातून मी बोलते, पुष्पलता पुजारी. हे हरित क्रांतीची बाजरी आहे, त्याचंच पीठ हे तयार आहे, माझ्याकडे मिळेल, संपर्क साधावा.
आणि ह्या भाकरी हरित हरित क्रांती गटातर्फे माझ्याकडे झुणका आणि भाकरी भेटेल.
इकडं पाठीमागं दिसत असेल तुम्हाला. हा, हम्म.
संपर्क सांगा की आता.
अनु अनुराधा मुकुंद पुजारी.
ॲड्रेस.
<laughs> काय नको, येऊ का मग? हा ताई येतो. चला तिकडचं आता घेते की जरा bye bye.
Bye कुठे गेले भाऊ? बाहेर गेले का?
गेले असतात. तर आत्ता भेटूया आपण माणदेशी फाउंडेशन महिला उद्योजिका यांच्याशी भेट घेणार आहोत.
शैला सत्यवान कुंभार, मुक्काम पोस्ट नागेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हं.
फोन नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट तेवीस अठ्ठावन्न छत्तीस आणि सत्याहत्तर एकोणीस नव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
डाळ म्हणजे डाळीचं नव्हतं.
रोहित डाळ मिल, सर्व प्रकारचे कडधान्याचे डाळी पण बनवतोय.
आणि सर्व प्रकारच्या क-
रोहित डाळ मिल म्हणून नागेवाडीत मिल आहे,
म्हणजे मजूर आयटम सेंद्रिय पद्धतीने बनवतो, सेंद्रिय
सेंद्रिय.
अच्छा.
सेंद्रिय पद्धतीने सगळे.
पद्धतीनं.
या ताईंनी सुद्धा अं, पापड वगैरे उन्हाळी काम आहे रे.
हा, सगळे उन्हाळी
हा, उन्हाळी काम
हा
काम
सेंद्रिय पद्धती.
सगळे
आहे. तांदळाचे पापड आहेत.
उभं राहा की.
तांदळाचे.
हा, हे टोमॅटो बिया काढून हे पिठात मिसळून.
आणि हे हा हा म्हणजे टोमॅटोचा म्हणजे फ्लेवर येण्यासाठी अं, तुम्ही ह्याच्यात
हा,
हा हा हा
टोमॅटो यूज केलेला आहे.
म्हणजे सेंद्रिय सगळं. टोमॅटो डायरेक्ट टोमॅटोच वापरलाय.
हा हा हा
पालक भाजीला पण पालक भाजी वापरूनच
तर संपलंय पालक,
हा
पेस्ट करूनच, पालक संपला आता, पेस्ट करूनच अं, पालक वापरलाय.
नाचणी संपलंय. म्हणजे नाचणी पीठ आहे.
तर शेवया सुद्धा आहेत. आणि हे पीठ कशाचं आहे म्हटलं तुम्ही?
नाचणी नाचणी.
नाचणी पीठ आहे.
नाचणीचं पौष्टिक असं नाचणी सत्व म्हणजे नाचणीचं पीठ आहे हे.
हा,
तर ह्या कलरच्या शेवया आहेत आणि सगळ्या प्रकारचे उन्हाळ कामं ह्यांच्याकडे भेटतात. इथं तुम्ही बघू शकताय, इकडे बघू शकताय.
खपली गव्हाची कुरवडी, खपली गहू कुरवडी पण भेटते. पुन्हा मका भातवडी.
हा, तुमचा ऍड्रेस सांगा ताई.
हा,
थांब थांब एक मिनिट, सगळे प्रॉडक्ट्स बघू दे मला.
थांबा. हम्म, हम्म.
ठेवू द्या काय बाकीचे
हम्म.
फुल.
हा घे.
बरीचशी अजून उन्हाळ कामं यांच्याकडे होती, पण संपलेलं आहे स्टॉक, स्टॉक संपलेला आहे.
लास्ट डे.
त्यामुळे आता जेवढे आहेत तेवढीच मी तुम्हाला दाखवलेत. तर तुम्हाला जर हवी असतील, तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांचा ॲड्रेस त्या सांगतायत.
खपली गहू कुरवडी.
तुम्हाला जर यामधलं काही ऑर्डर करायचं असेल तर इथे त्यांनी ॲड्रेस दिलेला आहे, या पत्त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
लग्नाची ऑर्डर पण घेता तुम्ही?
हो, लग्नाची ऑर्डर पण घेतो. सर्व प्रकारचे उन्हाळी कामाचे, शेवयापासून ते डिझाईन्सचे ताटे, पुन्हा
हम्म, हम्म.
हा माझा नंबर
साखर
म्हणजे आम्ही जशा पद्धतीने सांगू तुम्हाला की तशा पद्धतीने
तिचा पण असतोय.
तशा पद्धतीने हो बनवून देतो.
तुम्ही बनवून देता काय?
आणि सगळं सेंद्रिय, असं म्हणजे कलरचं काय नाही, केमिकलचं काही नाही, कारण आमची मिलच असे सेंद्रिय घटकाचे आहे.
केमिकलचं वगैरे काय नाहीये.
रोहित डाळ मिल सेंद्रिय घटकाचे.
हम्म, हम्म. मातीची भांडी पण आहेत यांच्याकडे, मातीची भांडी सुद्धा भेटतात. तर पाहूयात कोणत्या कोणत्या प्रकारची मातीची भांडी भेटते ते. तर या साईडला पहा, मातीची भांडी सुद्धा आहेत, मातीची चूल आहे.
खूप छान अशी मातीची भांडी आहेत आणि यावरती डिझाईन पहा, खूप सुंदर डिझाईन आहे, अप्रतिम
गणपती किती छान करतो.
मस्त डिझाईन आहे.
शेजारची मूर्ती, शेजारची मूर्ती. हो.
बरं येऊ का आम्ही? बरं, आम्ही नंबर लावून आलो हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे वेळ झालाय, मग येतो मग. हां चला.
हा इथलं भावांचे का?
हां ठीक आहे. तर आता इकडच्या साईडला आहे सेंद्रिय गुळ आणि गुळ पावडर आहे काही काकवी.
हं. हो, गुळ पावडर.
त्या बाजूला ही गुळ पावडर, त्यानंतर सेंद्रिय गुळ आहे,
गुळ आहे हा, शंभर रुपयाचा आहे.
हा सेंद्रिय गुळ. आणि यामध्ये काय काकवी आहे काय?
हां, ते काकवी छोटीशी बॉटल.
ओरिजिनल काकवी.
काकवी
आता हल्ली ओरिजिनल काय भेटत नाही, पूर्ण ओरिजिनल आहे.
नाही, पूर्ण ओरिजिनल. हां, हे मधासारखं हे क्यूब बनवलेले आहे.
आणि हे काय?
हां, हे स्ट्रॉबेरी फ्लेवर केला आहे.
ह्याचं गुळाचं. हां हां हां
ते स्ट्रॉबेरीचा फ्लेवर गुळामध्ये आणि ही कॅडबरीचा फ्लेवर केला आहे.
हम्म, हम्म. अच्छा,
हां, स्ट्रॉबेरी आणि ते.
एक स्ट्रॉबेरीचा फ्लेवर आहे, एक कॅडबरीचा फ्लेवर आहे.
हां, नमस्ते. माझं नाव रामचंद्र पंढरीनाथ सुर्वे, खंबाळे भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
मोठ्याने बोला जरा.
हां, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, रामचंद्र पंढरीनाथ सुर्वे हे माझं नाव आहे. माझी सेंद्रिय शेती पूर्ण आहे, नैसर्गिक शेती थोडक्यात. म्हणजे पाळेकर तंत्राने जे बनवलेली जाते, जसं की आठ फुटाचा पट्टा ठेवून ऊस पिकवणे, त्याच्यात अ, सहजीवनासाठी कांदा लावणे, द्विदल वर्ग लावणे, पालापाचोळा म्हणजे आच्छादन करणे, जीवामृत घालणे, वापसा कंडिशन ठेवणे, अशा पद्धतीच्या शेतीमधून पिकवलेले हे प्रोडक्ट हे आम्ही आम्ही खाऊन राहिलेलं उरलेलं जे काय राहतंय ते अ, सगळ्यांना आपलं अ, कशा पद्धतीनं पिकवून हे कशा पद्धतीने चव लागते हे बघण्यासाठी म्हणून आम्ही आपलं इथं स्टॉल नंबर मांडलेला आहे. आणि कृषी विभागामार्फत आमचा सेंद्रिय गटसुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आमचं सहभाग आहे. गेले बारा वर्ष झाली अ, आमची हे सातत्यपूर्ण काम चालू आहे आणि ह्याच्यातून लोकांना पवन सेंद्रिय प्रोडक्टची माहिती अधिक अ, तुमचे प्रोडक्टची चव ही आम्ही लोकांपर्यंत, मूळची चव ही आम्ही.
हम्म. हम्म.
मोबाईल नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद एकवीस एकोणसाठ एकोणऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे.
आता या दादांनी सांगितलं बघा, सुविधा पण एवढी चांगली आहे आणि आजकाल सगळं केमिकलचं झालेलं आहे, पण यांच्याकडे सेंद्रिय गुळ, फक्त गुळाचेच प्रोडक्ट का?
हा, गुळाचे प्रोडक्ट अधिक गहू म्हणजे ड- डाळी ह्या सुद्धा जर असेल तर ते कसं की कॉस्ट जास्त बसल्यामुळे आता कसं एकतर कमी पिकतंय, पूर्ण सेंद्रिय तुम्हाला जर द्यायचं झालं तर मग त्याची कॉस्ट, हा डाळी सुद्धा भेटतात.
हम्म. हां होय की. हां, म्हणजे डाळी सुद्धा भेटतात तुमच्याकडे. हां हां.
फक्त कसं आहे की तुम्ही म्हणणार की हे जास्त कॉस्टला बसते, पण त्याची चव जर बघितली तर तुम्हाला ते कुठल्याच जगाच्या बाजारात कुठेच मिळणार नाही, अशा पद्धतीची चव त्याची राहणार.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर यांच्याकडे सेंद्रिय गुळ मिळेल तुम्हाला. ॲड्रेस सुद्धा आता डाळी सुद्धा भेटतील.
डाळी पण, हा हा
तर तुम्हाला आता ॲड्रेस त्यांनी सांगितलाय, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्या ॲड्रेसवरती तुम्ही म्हणजे कॉन्टॅक्ट करू शकता.
माझ्या घरातूनच हे प्रोडक्ट विकलं जातं.
कांदा लसूण हे पण भेटतं का?
हा, कांदा पण मिळाला जातो, म्हणजे सेंद्रिय पूर्ण.
हम्म.
अगदी वर्षभर, म्हणजे दोन वर्ष ठेवा, कांदा नासणार नाही, पूर्ण गॅरंटी.
हम्म, हम्म. नाही, सेंद्रिय म्हटल्यानंतर तेच की.
हा, विषयच नाही. आणि एकदा खाल्ला की त्याने विचारायचं नाही की हे काय आहे, त्याच्या जिभेवर फक्त जायचं, जिभेवर गेला ना की तुम्ही विचारायचंच नाही की हे काय आहे, की म्हणजे एकदा खाल्लं की तुम्ही आमचं फॅनच होताय, म्हणजे विषयच नाही की तुम्हाला पुन्हा सांगायचं नाही की एकदा गंडेल माणूस एकदाच फक्त.
हा तेच की. हा हा हा. हम्म. हां, होय की. <laughs> नाही, चव चव लगेच क- हां हां, तेच की.
हां, चव हीच आमची ओळख. गेले बारा वर्ष झाले चव हीच आमची ओळख आहे. कुठलंही ब्रँडला नाव दिलेलं नाही किंवा काय नाही. माझं सेंद्रिय सर्टिफिकेट सुद्धा शासनाचं आहे.
हं.
आणि झालं तर हे आपण तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघू शकता की माझं घर बघा, गायी बघा, अ, प- देशी गायी आहेत, बैल आहेत, बैलजोडीवर काम करणारा अजूनही मी तोच शेतकरी आहे. अजून सारवून घरात राहणारा मा शेतकरी मी तोच आहे.
खूप छान पद्धतीने अ, दादांनी सगळी माहिती दिली, तर नक्की एकदा तरी भेट द्या.
हां हां हां,
ठीक आहे, thank you दादा.
Thank you.
ठीक आहे.
येऊ का?
हां, चालेल.
काकवीचं कसं आहे?
Gayatri
काकवी पन्नास रुपयाला
हां, घ्या घे घ्या की.
इकडे ये.
घे घ्या घे.
घे घे.
काकी ते बॅग
एक वेळेस फक्त वापरून बघायचं, पुन्हा सांगायची गरजच.
हं, हं, हं. मी सुद्धा इथून सेंद्रिय गुळ आणि काकवी घेतलेले आहे.
आजचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे एवढी फारशी गर्दी नाही दिसत इथं. ऐश्वर म्हणत होता आपण यायला पाहिजे होतं काल नाही तर परवा. आणि आजसुद्धा आमचं नक्की नव्हतं, पण आम्ही दवाखान्यात आलोय आणि तिथं आम्हाला वेळ लागणार आहे, त्यासाठी इकडं आलो मग.
बघूया ना आल्यासारखं ये.
केस गळती पाच दिवसात बंद होते. चहा मसाला, गवती चहा,
हो गया ते दारू पूर्ण भर.
सगळं आयुर्वेदिक आहे. शेतकरी माल आहे हा. बारा तासात रिझल्ट आहे. कुठलाही प्रोडक्ट घ्या.
का?
हा, ही नाव टाकून देते की
हां हां हां.
पाच धूप आहेत बघा, शंभरला पाच धूप आहेत. वल्ला धूप पाच आहे, वाळका धूप पाच आहे.
धूप घ्या हो.
कुठला तो?
पण असं शंभरचीच घ्यावी लागतात का?
हो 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 होलसेलचं म्हणजे ऑफरच आहे.
होय.
हम्म.
यशस्वी महिला.
पण प्रोडक्शनचं नाव आमच्या दिव्य प्राप्ती आहे.
हं?
प्रोडक्शनचं नाव दिव्य प्राप्ती आहे. हे लावलंय म्हणजे गटाचा बोर्ड लावलाय बचत गटात.
अच्छा, बचत गटाचं होय. अगरबत्ती, नंतर धूप आणि कापूर.
धूप, कापूर, वाती.
हं,
ते सामराणी कोरडा आहे काय?
हो हो वाळका धूप आहे, साम्राणी वाळका धूप आहे.
हं.
हा वाला आहे बघा, झेड ब्लॅकचा आहे. दिव्य दिव्य प्राप्ती अगरबत्ती म्हणजे दिव्य प्राप्ती एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी अगरबत्ती असं आमचं प्रो प्रोडक्शन आहे. वास चांगला आहे, कोणत्याही पॅकेटात फोडून बघितलं तरी चालतंय.
धूप अगरबत्ती सगळं स्वस्त मध्ये.
ही
मी सुद्धा इथं थोडंसं खरेदी केलेलं आहे.
ही न्यू बॅग्स आहे, वास प्रत्येकात क्वालिटीचा आहे बघा.
धूप अगरबत्ती देवासाठी लागतं आपल्याला.
एकात उदी
अहो घ्या घ्या घ्या. चला येऊ का?
हा, अगरबत्ती, धूप, कापूर, वाती, भीमसेन कापूर, कप धूप, साम्राणी धूप
सगळ्या प्रकारचे धूप अगरबत्ती भेटतात असं म्हणा.
भेटतात. हा, सगळ्या प्रकारचे धूप, अगरबत्ती, कापूर आमच्याकडे भेटतात.
हां, अगरबत्ती भेटतात. ठीक आहे, चालेल.
नाही नाही, पण कशाची म्हणजे असं
हां, इकडं काय?
सातारी स्पेशल भाकरवडी.
भाकरवडी होती बहुतेक, झाली झाली ना? हम्म.
मी बोकऱ्याच आहे काय?
हा, बोकराचं दिसतंय. न्यायचं कसं एवढं सामान?
हॅलो हॅलो.
गव्हाचे बिस्किट आहेत तिकडच्या बाजूला.
शुगरसाठी, जॉईंट पेन, स्पॉन्डिलायसिससाठी, गॅस ॲसिडिटी कोण औषध आहेत? पाईल्ससाठी, मुळव्याध, वजन चरबी, पित्त, गॅस ॲसिडिटी.
आयुर्वेदिक सगळं.
आयुर्वेदिक आहे.
ते काय म्हणतात? पुण्याचे इथं.
बघा आणि त्याच अंतरावरती आता हात ठेवून बघा काय जाणवते, उष्णता वाढते. रेग्युलर गॅसवरती दोन कपच्या उकळायला दहा मिनिटं लागतात, तर जाळी ठेवला तर सहा ते तर चुलीची आणि कारोची चव आपल्याला गॅसवरती मिळते, त्याच्यावरती मिळते.
चला, काय आहे?
समजा आपल्याला इथं पापड तळायचं आहे तर आपण काय करतो,
चकली मेकिंग आहे, चकली मेकिंग.
हायवे
हा,
भांडं भरते
इकडं पण अगरबत्तीचं
बघा ना, खाऊन बघा, आवडलं तर घ्यायचं ना.
पॅकेट कितीला?
थोडं स्टॉल मध्ये आहे म्हणल्यावर थोडं.
चपाती ज्यूस आहे, बिस्किट.
आम्हाला बरोबर साडेपाच वाजता दवाखान्यात बोलवलं होतं, पण थोडंसं एक दहा मिनिट आम्हाला लेटच झालेला आहे, वेळ झाला आहे. मग आता काय माहिती नंबर येऊन गेला का काय. तर आता हॉस्पिटलमध्ये निघालो आहे.
उतरू द्या तरी, पिशवी घेऊन या. त्यात बसले तर हा फाईल आणि पिशवी आणा.
तुझी फाईल घेऊन ये.
हो, नंबर लावतो. वेळ झाला यायला जरा, एक दहा मिनिटं लेट झालोय आम्ही.
और मग फोन करून जाणार.
नंबर आमचा मगाशी लावलेला ना. अं, शोभा संतोष पुजारी. लेट झाला. अं, किती वेळ लागेल तरी दीदी? दहा मिनिटं का? ठीक आहे. अं, शोभा संतोष पुजारी. हं? संतोषच्या वडिलांचं अं, बाळासाहेब शंकर पुजारी. अं, सदतीस थर्टी सेवन, खरसुंडी, खरसुंडी. केस पेपरचे तीनशे तीनशे.
पेशंट खूप आहेत, त्यामुळे थोडा वेळ तरी थांबावं लागणार आहे. तरी नंबर लावून गेलो होतो आम्ही, बसावं लागेल जरा वेळ. थोडा वेळ थांबल्यानंतर फायनली आता आमचा नंबर आलेला आहे. चेकअप करण्यासाठी आम्ही आतमध्ये निघालो आहे आणि इथून पुढचा जो ब्लॉग आहे तो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर उद्याचा ब्लॉग न चुकता नक्की पहा. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.